आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
जाऊ द्या. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची आज मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली होती.
हो, परत एकदा, परत एकदा.
किट्टूआप्पा देशमुख यांच्या ठिकाणी आज ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते न्यायालयीन लढा असेल, upper tahshil कार्यालयाचा लढा असेल आणि विशेष करून येणारी विधानसभा निवडणूक असेल याच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली. या बाबतीमध्ये upper tahshil कार्यालयामधली जी तीन गावं वगळली त्या त्या संदर्भामध्ये ज्या बचाव संघर्ष समिती स्थापन होण्यापूर्वी चरणराज चौरे असतील, विजयराज डोंगरे असतील यांच्याकडून समिती स्थापन होण्यापूर्वी काही पत्र देण्यात आली होती की बाबा हे आमचं मंडळ वगळा म्हणून, आणि त्याचा आधार घेऊन प्रशासनानं ती तीन गावं हायवेच्या पलीकडची म्हणून वगळली. त्याच्यातून काही समज गैरसमज जे निर्माण झाले होते ते समज गैरसमज हे दूर झालेले आहेत आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांचा जो या लढ्याला पाठिंबा आहे त्यांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम होऊ नये याच्याकरता आज या ठिकाणी विजयराज डोंगरे उपस्थित होते, चरणराज अजून इथं उपस्थित आहेत. सगळ्यांनी त्या ठिकाणी या आमच्या संघर्ष समितीमध्ये एकोपा असल्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन दर्शन जे काय आहे ते झालेलं आहे. प्रत्येकाची भावना एकच आहे की ते तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे आणि त्याच्यावर संघर्ष समिती ठाम आहे. नंतर संघर्ष समिती स्थापन झाल्यानंतर हे सगळ्यांनी मिळून विज चरणराज सकट हे तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे याच्याकरता मानाजी बापू असतील, चरणराज असतील, विजयराज असतील, ज्यांनी आधी काही पत्र वेगळी दिली असली तरी सुद्धा ते कार्यालयच रद्द झालं पाहिजे या भूमिकेशी त्यांनी ठामपणा दाखवलेला आहे आणि ते आज आमच्या सगळ्यांच्या सोबत आहेत. मध्यंतरी मोहोळ तालुका संघर्ष समितीमध्ये त्याचा फूट पाडायचा प्रयत्न आहे आणि मग असंच व्हायला लागलंय, ह्याला कुठलं तरी काम मिळालंय अशा चर्चा चाललेल्या आहेत. तर प्रत्येक जणाचा आपापला व्यवसाय आहे. जी काही कामं वगैरे कुठली असतील तर ती पाच पाच सहा सहा महिन्यापूर्वीची आहेत, आजची नाही. त्याची प्रक्रिया सहा महिन्यापूर्वी आहे, त्यांनी डिपॉझिट तवाच भरलेली आहे ती. त्यामुळं त्याच्या संदर्भात कुणीतरी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून संभ्रम जनतेचा निर्माण करतंय तर तसा अजिबात होण्याचं कारण नाही. दुसरी बाब, न्यायालयीन पातळीवर सोमेश क्षीरसागर असेल, हिंदराव देशमुख असतील, अजून आमचे लिगलमध्ये काम करणारी इतर काही मंडळी आहेत, आमचा संतोष अण्णा असेल, हे सगळे त्या ठिकाणी न्यायालयीन पातळीवरची बाजू सांभाळत आहेत. न्यायालयामध्ये पुढची सव्वीस तारीख पडलेली आहे आणि न्यायालयानं अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी एक आदेश केलेला आहे. जरी तहसील कार्यालयाची निर्मितीचा आदेश झाला असेल, जरी त्यांनी उद्घाटन केलेलं असलं तरी सुद्धा न्यायालय कधीही ते निर्मा हे तहसील कार्यालय रद्द करू शकतं अशा पद्धतीची त्या ठिकाणी न्यायालयानं नमूद केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की हा निर्णय जो आहे तो न्यायालयाच्या अधीन आहे, न्यायालया निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे उद्या अजून त्यांनी काय त्यात पुढं केलं, प्रक्रिया चालू केली त्याच्यामध्ये, तरी सुद्धा सध्याचं निर्माण झालेलं अप्पर न्यायालय निर्णयाच्या अधीन आहे, त्यामुळं याच्या संदर्भातला हा तहसील कार्यालय, upper tahshil कार्यालय अनगरच्या विरोधातला लढा हा जो आहे ते अधिक निर्धारानं लढण्याचं आमचं सर्व समितीचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या संघर्ष समितीच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यातली जनता या निर्णयाच्या किती विरोधात आहे याच्याकरता म्हणून मगाशी दीपक मेंबरां मेंबरनी एक संकल्पना मांडली की संपूर्ण मोहोळ तालुक्याचा एक भव्य असा मेळावा सं मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित करण्याचं ठरलंय. लवकरच त्याची तारीख, स्वरूप, वेळ, ठिकाण हे आपल्याला कळवण्यात येईल. संघर्ष समितीचे काम करणारे हे जे आहेत हे सगळे प्रमुख लोक जरी असले तरी मोहोळ तालुक्याची जनता हीच खरी संघर्ष समिती आहे. मोहोळ तालुक्यातली या लढ्यामध्ये आम्हाला पाठिंबा देणारी सर्वसामान्य जनता, नागरिक हे या संघर्ष समितीचे खरे सदस्य आहेत, हे या निमित्त ठिकाणी विशेष करून नमूद करायचं आहे. दुसरा भाग जो आहे तो या संघर्ष समितीच्या मूळ जे आहे हे अशा पद्धतीचे निर्णय होण्याचं मूळ कशात आहे, तर ते मूळ आहे सत्ताधारी असलेल्या आमदाराच्या मध्ये आहे. या ठिकाणी असलेले आमदार म्हणजे rajan patil आणि त्यांच्या परिवाराचे पुरस्कृत असलेले जे आमदार यशवंत माने आहेत, यशवंत माने निमित्त आहेत, परंतु मूळ जे आहेत ते rajan patil पुरस्कृत उमेदवार आणि त्यांच्या हातामध्ये आमदार असल्यामुळं अशा पद्धतीचे जुलमी निर्णय त्या मोहोळ तालुक्याच्या जनतेवर बळजबरी करून लादले जात आहेत. आणि तो मोहोळ तालुक्याचा जे अन्यायाचं जे मूळ आहे ते त्यांच्या असलेल्या आमदारकीमध्ये आहे. त्यामुळं राजन पाटलाचा कुठलाही उद्याच्या विधानसभेचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला पराभूत करण्याच्या करता मोहोळ तालुका संघर्ष समितीने एकमत केलेला आहे आणि तसा निर्धार केलेला आहे. मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं सर्वसंमतीनं एकास एक उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कदाचित ते जर उद्या घड्याळाच्या चिन्हावर लढणार असतील आणि समोर समजा उद्याच्याला कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल तर एकच ज्याच्याकडे असेल त्याचा प्रचार होईल. उद्या rajan patil उद्या तुतारीत गेले तर तुतारीच्या विरोधात प्रचार होईल. मग इथं तुतारीचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, मी घड्याळाचा स्वतः आहे, पण ते जर घड्याळाच्या ह्याच्यावर असतील तर त्या राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये umesh pail आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी असतील. आणि जर उमेदवार तुतारीचा असेल तर त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा उमेदवार जर तुतारीचा असेल तर त्याच्या विरोधामध्ये जो कुठला पक्ष उतरेल त्याच्या बाजूने सगळे एकत्रितरित्या जमा होतील. आणि मुद्दा एकच आहे, एकच गोष्ट अधोरेखित आम्ही केलेली आहे सगळ्यांनी, या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन पक्ष आहेत विधानसभेसाठी, एक म्हणजे rajan patil पक्ष आणि दुसरा पक्ष आहे तो मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती पक्ष. हे दोन पक्ष आहेत आणि त्यामुळं ही लढाई या दोन पक्षामध्येच फक्त होणार आहे.